नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामराम. मी योगेश पवार आणि तुम्ही पाहत आहात यूट्यूब. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या दृष्टीने खास करून मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे अतिशय महत्त्वाकांक्षी वैनगंगा आणि नळगंगा नदी जोड प्रकल्पास अखेर मान्यता मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीने महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम करण्यासाठी महायुती सरकार हे सातत्यानं प्रयत्न करत आहे आणि याचाच एक भाग म्हणजे महायुती सरकारने नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वाकांक्षी वैनगंगा आणि नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता दिली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचं महायुतीचं मिशन आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तर हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प महायुती सरकार सुरू करत आहे, कारण या नदीजोड प्रकल्पाद्वारे महाराष्ट्रातील नद्या एकमेकांशी जोडून महाराष्ट्रातील दुष्काळावर मात करण्याची संकल्पना ही श्रीमान देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असतानाच मांडली होती. तर या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील सिंचनाचा अनुशेष भरून निघण्यास मदत होणार असून या प्रकल्पासाठी तब्बल सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे. तर या प्रकल्पातून गोदावरीच्या उपखोऱ्यातून वैनगंगा नदीतील पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येईल. तर यासाठी एकूण चारशे सव्वीस पॉईंट बावन्न किलोमीटरचे जोड कालवे देखील बांधण्यात येणार असून या नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातील जवळपास पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार असून यामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये मोठे क्षेत्र हे सिंचनाखाली येऊन शेतकरी समृद्ध होणार आहे असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलं. तर विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील जवळपास पंधरा तालुक्यातील सिंचन तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील या माध्यमातून सोडण्यास या प्रकल्पामुळे मदत होणार आहे. तर शिवाय औद्योगिक कारणासाठी देखील या माध्यमातून मुबलक पाण्याची देखील उपलब्ध होईल. तर रब्बी हंगामातील सिंचनाच्या सोयीसाठी देखील या प्रकल्पांतर्गत जवळपास छोटे छोटे एकतीस साठवण तलाव देखील बांधले जाणार असून यामुळे रब्बी हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना मुबलक पाणी उपलब्ध राहील. त्यामुळे विदर्भातील जवळपास तब्बल पंधरा तालुक्यातील लाखो हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येण्यास मदत होणार आहे. यामुळे महायुती सरकारची योजना नक्कीच मराठवाडा आणि विदर्भाच्या दृष्टीने निश्चितच एक क्रांतिकारी निर्णय म्हणून साबित होईल अशी आशा करूयात आणि महायुती सरकारचं या निर्णयाबद्दल खरंच शेतकऱ्यांच्या सर्व वतीनं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. मंडळी, मराठवाडा आणि विदर्भाच्या दृष्टीने निश्चितच अतिशय महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वाची योजना ही महायुती सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. तर मंडळी, आपल्याला ही योजना, हा उपक्रम, नदीजोड प्रकल्पाची ही योजना, ही संकल्पना कशी वाटली याबद्दलचा आपला अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. तसेच आपल्या भागामध्ये महायुती सरकारच्या वतीने नेमकी कोणती कामं झाली पाहिजेत, सरकारनं आपलं कोणती कामं करणं आपल्या भागामध्ये अपेक्षित आहे हे देखील आपल्या सूचना आम्हाला आपण कळवू शकता, जेणेकरून त्या संबंधित विभागा पर्यंत आपण आपला अभिप्राय, आपल्या सूचना आम्ही पोहोचवण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत करू. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाचा प्रत्येक योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत मिळत राहील. त्याचबरोबर विविध राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन देखील आपल्याला मिळत राहील, जेणेकरून कोणताही व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाही. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.